नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच कथेसंदर्भातील कोणतेही अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा. आज आपण तुझा रंग लागला या कथेच्या पुढील भागाचं वाचन करणार आहोत. पण त्याआधी मागील भागाचा थोडासा आढावा घेऊया. मागील भागात आपण पाहिलं की मनवा ऑफिस जॉईन करते आणि ती आकाशच्या चेकवर सही करण्यास मना करते आणि आकाश तिच्यावर रागवून तिथून निघून जातो. आता पुढे मनवाचा अर्धा दिवस अशाच गोष्टी शिकून घेण्यात गेला. ती अगोदरच खूप हुशार आणि दक्षसोबत राहून तिला बरंच काही माहीत झालं होतं, त्यामुळे तिला ऑफिसमध्ये गोष्टी समजायला जास्त वेळ लागत नव्हता. मॅडम लंच, आरती तिच्या केबिनमध्ये येत म्हणाली. कुठेतरी बाहेर जाऊया, मला आत्ताच खूप थकवा जाणवतोय, मनवा म्हणाली आणि त्यावर आरती हसली. बापरे, किती ते काम असतं ऑफिसमध्ये, माझं तर डोकं दुखायला लागलं. देव जाणो दक्ष कसे हँडल करतात एवढं सगळं बघून मला तर चक्कर यायला लागली. बिचारे माझे हँडसम दक्ष किती काम करतात आणि मी त्यांना उशीर का झाला म्हणून उगाच रुसून बसते. मनवा आरतीशी बोलत होती आणि इकडे तिला लॅपटॉपच्या स्क्रीनवर बघून दक्ष गोड हसत होता. त्याने नेमकंच तिला पाहण्यासाठी लाईव्ह फुटेज सुरू केलं होतं. खरं आहे, आरती हसत म्हणाली. चल भूक लागलीये, मनवा हसत म्हणाली आणि मग दोघी केबिनमधून बाहेर पडल्या. वेडी, that's I love her. दक्षने केसातून हात फिरवला आणि लॅपटॉप बंद केला. आकाश पबमध्ये ड्रिंक करत होता. ईशा त्या दिवशी ऑफिसमध्ये आलीच नव्हती, पण मूड फ्रेश होण्यासाठी ती तिच्या मैत्रिणींसोबत त्याच पबमध्ये आली होती. आकाशने तिला बघितलं. हाय ईशा, त्याने हवेत हात हलवून तिला आवाज दिला. ईशाने त्याच्याकडे बघितलं. तुम्ही आपल्या नेहमीच्या जागेवर जाऊन बसा, मी आलेच हां. ईशा तिच्या मैत्रिणींना असं सांगून लगेच आकाशजवळ आली. हाय, ईशा म्हणाली. आकाशने तिच्याकडे बघितलं आणि परत पिण्यावर लक्ष दिलं. तीही आकाशकडे बघत होती. तू चेन्नईला गेली होतीस ना? आकाश म्हणाला. हो गेले होते, ईशा त्याच्यासमोर बसून पुन्हा म्हणाली. मग लगेच वापस का आलीस? आकाश आता आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला. तिनं एक दीर्घ श्वास घेतला. मिशाची ॲडमिशन प्रोसेस लवकर झाली म्हणून निघून आले. ईशा आता मुद्दाम खोटं बोलत होती. तिला घडलेला प्रकार कुणालाही सांगायचा नव्हता. सांगणार कशी होती, त्यामध्ये तिचीच इज्जत गेली असती. व्हॉट? तुला म्हणलं ना दक्ष तिथं आहे म्हणून? आकाश पुन्हा थोडंसं आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला. मग काय, मी नाही मागे त्याच्या लागणार, ईशा नाक मुरडत म्हणाली. का, इतक्यात प्रेम संपलं? आकाश तिच्या बोलण्यावर कुत्सिक हसत म्हणाला.
मी त्याच्या मागे अजिबात जाणार नाही आणि मी आता त्याच्यामध्ये अजिबात इंटरेस्टेडसुद्धा नाही. ईशा केस उडवत पुन्हा म्हणाली. वेल, तुझी मर्जी, पण मला नव्हतं वाटलं तू इतक्या सहजासहजी हार मानशील. आकाश तिला पुन्हा हिणवत त्याचं ड्रिंक संपवत म्हणाला. तो अजूनही अपंग आहे, सो तो माझ्या काय कामाचा? उगाच त्याच्या मागे टाईम वेस्ट करण्यात मला काडीचाही इंटरेस्ट नाही. एनिवे बाय, माझे फ्रेंड्स माझी वाट बघत आहेत. असं म्हणून ईशा तोऱ्यात तिथून निघून गेली. तुला त्याच्यात इंटरेस्ट तर नक्की आहे ईशा, पण तू काहीतरी लपवत आहेस. काही हरकत नाही, मी शोधून काढेन. आकाश ती गेली त्या दिशेने बघत म्हणाला आणि पुन्हा त्याचं ड्रिंक रिझवत होता. दक्षशी बोलून झाल्यावर मनवा पाणी घेण्यासाठी खाली आली होती. संपदा हॉलमध्ये बसून होती. अजून सौरभ बाहेरून आला नव्हता म्हणून ती काळजी करत होती. मॉम, तुम्ही अजून जाग्या आहात? मनवा संपदाला बघून काळजीने तिला म्हणाली. तुला काय करायचं आहे? तू तुझं जाऊन झोप ना. संपदा डोक्याला एका हाताने दाबत वैतागत म्हणाली. मॉम, तुमचं डोकं दुखतंय का? मनवा पुन्हा काळजीने तिला विचारत होती. हो दुखतंय, दाबून देतेस? संपदा तिच्या बोलण्यावर इरिटेट होऊन पुन्हा डोकं गच्च हातात दाबून धरत म्हणाली. हो का नाही, थांबा हा, मी लगेच तेल घेऊन आले. असं म्हणत मनवा लगेच किचनमध्येही निघून गेली. संपदा तिच्याकडे बघत होती. ही पोरगी वेडीबिडी आहे का? संपदा आश्चर्याने म्हणाली. बसा. मनवाने तेल आणून तिला हाताला धरून डायनिंग टेबलच्या चेअरवर बसवलं. संपदा तर थक्क होऊन तिच्याकडे बघत होती. माझ्या आईचं डोकं जेव्हा दुखतं ना तेव्हा मी अशीच तिच्या डोक्याला तेल लावून देते. एका मिनिटात तिचं डोकं दुखायचं राहून जातं. ती म्हणते माझ्या हातात जादू आहे. मनवा तिच्या केसात हळूच बोटे फिरवत होती. संपदाला खरंच तिच्या असं बोटे फिरवण्याने रिलीफ वाटत होतं. आणि तितक्यात सौरभ आला. सौरभ, ही काय वेळ झाली घरी येण्याची? संपदा त्याला बघून रागाने म्हणाली. आज चक्क तू माझ्यासाठी जागी आहेस? सौरभ संपदाकडे बघून आश्चर्याने म्हणाला. आणि हे काय, सासबहू एकसाथ? सौरभ मनवाला तिथं बघून डोळे मिचकावत म्हणाला आणि त्याच्या बोलण्यावर मनवा खुदकन हसली. विषय बदलू नको, कुठे होतास ते सांग. संपदा त्याला पुन्हा रागवत म्हणाली. मित्रांसोबत होतो. सौरभ डोळे गोल फिरवत म्हणाला. सौरभ, रात्रीचे 10 वाजलेत, हे सभ्य लोकांचं घर आहे, ही काय वेळ झाली येण्याची? संपदा म्हणाली. माहीत आहे, आणि मी काय गुंडागर्दी करत फिरत नव्हतो. सौरभ असं म्हणून तिला इग्नोर करत त्याच्या रूममध्ये निघून गेला. काय करू मी या मुलाचं? संपदा त्याच्याकडे बघत डोक्याला हात लावून म्हणाली. मॉम, मी बोलू का सौरभशी? मनवा म्हणाली. जन्मदात्या आईचं ऐकत नाही तो, तुझं काय ऐकणार? संपदा तिच्या बोलण्यावर नाक मुरडत म्हणाली आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. मनवाने एक उसासा सोडला आणि ती सौरभसाठी जेवणाचं ताट वाढून घेऊन त्याच्या रूममध्ये गेली. मी आत येऊ का? मनवा दारावर टकटक करत हळूच म्हणाली. अगं वहिनी, तू ये ना आत ये, सौरभ म्हणाला. मनवा लगेच आत आली. तिने रूमवर नजर फिरवली. सगळीकडे त्याचं सामान अस्ताव्यस्त विखुरलेलं पडलं होतं. सॉरी वहिनी, ते रूम जरा आवरायची राहिली, सौरभ थोडासा कसनसून हसत म्हणाला. काही हरकत नाही, मी उद्या आवरून देईन, मनवा गोड स्माईल करत त्याला म्हणाली. बरं हे जाऊ दे, तू जेवून घे, मनवा त्याच्यासमोर आणलेलं ताट धरून म्हणाली. मला भूक नाही, सौरभ हळूवार म्हणाला. सौरभ, मॉमचा राग असा जेवणावर काढणार आहेस का? मनवा त्याला समजावत म्हणाली. आणि सौरभ तिच्याकडे पाहत होता. मग ती मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न का करते? सौरभ पुन्हा म्हणाला. मॉम आहे तुझी, काळजी वाटते त्यांना, खूप प्रेम करतात ना त्या तुझ्यावर, मनवा त्याच्यासमोर ताट ठेवत त्याला समजावत म्हणाली. तुला काही माहीत नाही वहिनी, लहानपणापासून पाहत आलोय. तिला ना फक्त तिची किट्टी पार्टी, क्लब यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. आमच्याकडे कधी ढुंकूनही बघितलं नाही तिने. दक्ष भाईला आई म्हणती म्हणून त्याला आईचं प्रेम मिळालं नाही. मला आणि मान्यताला तर होती ना, आम्हाला असूनही तिचं प्रेम मिळालं नाही. मग आता का इतकं प्रेम उतू जात आहे? सौरभ थोडासा भाऊक होत डोळ्यात पाणी आणून म्हणाला. यावर काय बोलावं मनवाला काहीच समजत नव्हतं. कदाचित आता त्यांना त्यांची चूक कळली असेल, मनवा त्याच्या बोलण्यावर म्हणाली. तुला माहीत नाही तिचा स्वभाव कसा आहे ते. जाऊ दे, मला भूक लागली आहे, सौरभ विषय टाळत म्हणाला. आता कुणीतरी म्हणत होतं ना की मला भूक नाही, मनवा नाटकीपणे हसत म्हणाली. तुझ्या हातचं जेवण कसं सोडू, इतकाही वेडा नाही आहे मी, सौरभ म्हणाला आणि मनवा खुदकन हसली. दे इकडे, सौरभ पुन्हा म्हणाला. मी भरू? मनवा म्हणाली. हा, सौरभ खुश होत लहान बाळासारखं म्हणाला. मग मनवाने त्याला प्रेमाने 2-3 घास भरवले. सौरभच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आता तू हे संपव हा, मी खाली किचन आवरते, मनवा म्हणाली. हो, मग सौरभने हो मध्ये मान डोलावली. मनवा सौरभच्या रूममधून बाहेर पडली आणि त्याचवेळी आकाशने तिला पाहिलं होतं. मनवा सौरभच्या रूममध्ये काय करत होती तेही यावेळी? आकाश मनात म्हणाला. तो नेमकाच पबमधून आला होता. मनवाने सगळं आवरलं आणि ती तिच्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेली. सकाळ झाली. नेहमीप्रमाणे मनवा उठून तिचं आवरत होती. गुड मॉर्निंग वहिनी, मान्यता तिच्या रूममध्ये येत तिला टाइम विश करत म्हणाली. Good morning. आज सकाळी सकाळी माझ्याकडे कसं काय येणं केलं बुवा? मनवा मुद्दाम तिला छेडत म्हणाली. माझे काही फ्रेंड्स 2 दिवसांसाठी लोणावळ्याला जात आहेत, तू येणार का? तुलाही सुट्ट्या आहेत ना म्हणून म्हणते, मान्यता म्हणाली. तुमच्या डॉक्टर लोकांमध्ये मी काय करू? मनवा म्हणाली. अगं आम्ही काही तिथे स्टडी करायला नाही जात, जस्ट फन म्हणून जातोय, मान्यता म्हणाली. तुम्ही जाऊन या, मी ऑफिसमध्ये जाते ना, मनवा काहीतरी विचार करत म्हणाली. काय झालं वहिनी? मान्यता म्हणाली.
मान्यता, मला ना आकाश जरा गडबड वाटतो अगं, मनवा म्हणाली. त्याने तुला काही केलं का? मनवा मान्यता काळजीने म्हणाली. नाही ग, त्याने कंपनी अकाउंटमधून जरा जादा रक्कम इकडे तिकडे ट्रान्सफर केली आहे, मनवा म्हणाली. माय गॉड, मग? मान्यताने विचारलं. मला जरा त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल, मनवा म्हणाली. जपून राहा वहिनी, एक नंबरचा हलकट माणूस आहे तो. त्याचे बाबाही तसेच होते, सगळं जुगारमध्ये घातलं त्यांनी, म्हणून तर आत्या त्यांना सोडून इथे राहते, मान्यता म्हणाली. मनवा तिच्या बोलण्यावर विचार करत होती. तुला काही वाटलं तर लगेच सौरभ भाईला किंवा मला फोन कर, ओके? मान्यता पुन्हा तिला आठवण करून देत म्हणाली. हो ग, don't वरी, मनवा म्हणाली. मनवा पुन्हा सगळं आवरून ऑफिसला निघून आली. आज तिला थोडा वेळ झाला होता. ईशाही ऑफिसमध्ये आली होती. मनवाला ऑफिसमध्ये बघून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. सगळे मनवाला टाइम विश करत आदर देत होते. ईशाला ते बघून खूपच जळफळाट होत होता. ही इथे काय करते? ईशा म्हणाली. दक्षने तिला त्याची जागा दिली आहे, आकाश तिच्या पाठीमागून येत म्हणाला. What? Isha अविश्वासाने आकाशकडे बघत होती. येस, दक्ष येईपर्यंत ती ऑफिसमध्ये लक्ष घालणार आहे म्हणे, आकाश पुन्हा म्हणाला. आणि आता ईशाला तिचा अजूनच राग येत होता. अजून कॉलेज पूर्ण नाही आणि ही ऑफिस सांभाळणार? ईशा तिच्याकडे बघून तिरकसपणे म्हणाली. लाडकी बायको आहे म्हणल्यावर. आकाश त्याच्या जागी निघून गेला. ईशा चरफडत तिच्या कॅबिनमध्ये निघून गेली. दक्षने मनवाला ऑफिस सांभाळायला सांगितलं हे तिला अजिबात आवडलं नाही. मी इतके दिवस झालं ऑफिसमध्ये काम करते, दक्षने मला कधीच अशी जबाबदारी दिली नाही आणि ही आता काही महिन्यांपूर्वी त्याच्या आयुष्यात आली तर तिच्यावर इतका विश्वास. ईशा रागाने धुसफुसत इकडून तिकडे फेऱ्या मारत होती आणि तितक्यात तिचा फोन वाजला. हॅलो, ईशा फोन उचलून म्हणाली. काम झालं आहे, तुम्ही जी माहिती काढायला सांगितली होती ती सगळी मिळाली आहे, समोरील व्यक्ती तिला अदबीने म्हणाली. गुड, मला हॉटेल ब्लू डायमंडमध्ये येऊन भेट, ईशाने असं म्हणून फोन ठेवून दिला आणि ती तिची पर्स घेऊन लगेच ऑफिस बाहेर पडली. ही यावेळी कुठे जाते? आकाश तिला जाताना पाहून पुटपुटला. हिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत असणार, म्हणूनच ही अशी तातडीने निघून जाते, आकाश म्हणाला आणि त्यानंतर तो त्याचं काम करत ऑफिसमध्येच थांबला. आरती, मनवा एक फाईल बघत होती. तिने आरतीला आवाज दिला. येस मॅडम, आरती तिथे येऊन म्हणाली. मी ही रक्कम एका महिन्यात 3 वेळा गेली आहे हे बघितलं आहे, मनवा म्हणाली. बघू, आरती म्हणाली आणि ती ही फाईल चाळत होती. मॅडम, हा प्रोजेक्ट ईशा मॅडम हँडल करतात.
तर त्यांनाच विचारलेलं बरं राहील. आरती पेपर बघून ते म्हणाली. ओके, मनवा तिला म्हणाली. जरा त्यांना बोलावून घे. मनवा पुन्हा आरतीला म्हणाली. हो. आरती लगेच केबिन बाहेर गेली आणि 2 मिनिटात पुन्हा मनवाच्या केबिनमध्ये वापस आली. मॅडम, ईशा मॅडम आत्ताच कुठेतरी बाहेर गेल्या आहेत, आरती म्हणाली. ठीक आहे, त्यांना आल्यावर मला भेटायला सांग, मनवा म्हणाली आणि आरतीने त्यावर लगेच येस मॅडम म्हणून होमध्ये मान डोलावली. ईशा त्या व्यक्तीला भेटायला त्या ब्लू डायमंड हॉटेलमध्ये गेली होती. आज दक्षचं ऑपरेशन होतं. त्याला थोडी भीती पण होती आणि खुशीसुद्धा. त्याने एकदा लॅपटॉप ऑन करून मनवाला पाहिलं तर ती तिच्या कामात बिझी होती. दक्ष, जॉन म्हणाला. दक्षने त्याला हुंकार घातली. सगळी तयारी झाली आहे, चल, जॉन म्हणाला. हो, बस 2 मिनिट. दक्ष मनवाच्या त्याच्या निरागस चेहऱ्याकडे बघत होता. भीती वाटते का? जॉन त्याला तसं पाहून हळूच म्हणाला. माझं ऑपरेशन सक्सेस होईल ना? दक्ष आशेने त्याच्याकडे बघत म्हणाला. ऑफकोर्स, आणि तू पॉझिटिव्ह राहा, जॉन त्याला समजावत होता. दक्षने त्याला मिठी मारली. चिंता करू नको, सगळं ठीक होईल. तू फक्त सिस्टरचा विचार कर. तुला नीट झालेलं बघून तिच्या चेहऱ्यावर जो आनंद येईल त्याचा विचार कर. बाकी गॉड आणि डॉक्टरांवर सोडून दे. जॉन त्याच्या पाठीवर त्याला समजावत धीर देत थोपटत म्हणाला. चला. दक्षने लॅपटॉप बंद केला आणि एक दीर्घ श्वास घेऊन तो जॉनला बघून म्हणाला आणि जॉन त्याला घेऊन तिथून निघाला. बोल, ईशा समोर बसलेल्या त्या व्यक्तीला म्हणाली. ही फाईल घ्या. समोरचा बसलेला माणूस एक प्रायव्हेट डिटेक्टिव्ह होता. त्याने तिच्यासमोर एक फाईल केली. यामध्ये माझ्या कामाची माहिती असेल तरच तुला मनासारखे पैसे मिळतील, ईशा त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली. मॅडम, तुम्ही अगोदर वाचून तर घ्या, मग आपण पैशाचं बोलू, डिटेक्टिव्ह म्हणाला. मग ईशाने फाईल उघडून वाचायला सुरुवात केली आणि जसं जसं ती वाचत होती तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. हे सगळं खरं आहे? ईशा डिटेक्टिव्हकडे रोखून बघत म्हणाली. 100%. आत्तापर्यंत मी पुरवलेली माहिती खरीच ठरली आहे. खोटी निघाली तर कामाचा एकही पैसा आम्ही घेणार नाही, डिटेक्टिव्ह पूर्ण विश्वासाने म्हणाला. ठीक आहे, तुझे पैसे तुला मिळून जातील, ईशा म्हणाली. धन्यवाद, हा माझा अकाउंट नंबर. अजून काही लागलं तर नक्की सांगा, डिटेक्टिव्ह म्हणाला. ईशा म्हणाली आणि त्यावर डिटेक्टिव्ह तिला नमस्कार करून निघून गेला. तिने फाईलमध्ये बघून एक नंबर डायल केला आणि थोडंफार बोलून फोन लगेच ठेवून दिला. सो मिस्टर दक्ष इनामदार, तुमच्या राणीची तुमच्या घरातून, तुमच्या आयुष्यातून जाण्याची वेळ आली आहे, ईशा खुनशी हसत पुन्हा म्हणाली.
मॅडम, ईशा मॅडम आल्यात, आरती मनवाला येऊन सांगत होती. ओके, त्यांना मध्ये पाठवून दे, मनवा म्हणाली. तू बोलावलं होतंस? ईशा केबिनमध्ये येत मनवाला म्हणाली. हो, या बसा, मनवा तिला अदबीने म्हणाली. बोल, ईशा तिच्या समोरच्या चेअरवर बसून म्हणाली. तुम्ही या महिन्यात 3 वेळा काही रक्कम ट्रान्सफर केली आहे, ती कशासाठी? मनवाने विचारलं. ईशाला तिच्या बोलण्याचा राग येत होता, पण तिला आताच काही तमाशा करायचा नव्हता म्हणून ती फेक स्माईल करून तिच्यासमोर बसली होती. मी तुला सांगते, ही जी रक्कम आहे ते वर्कर्सचा पगार होता आणि ही जी अमाऊंट आहे यात आपण कन्स्ट्रक्शनसाठी लागणारं मटेरियल बोलावलं होतं, त्यासाठी लागली, ईशा म्हणाली. ओके, आणि ही रक्कम जी आत्ता ट्रान्सफर झाली आहे ती कशासाठी? मनवा म्हणाली. मनवा, अगं हा कन्स्ट्रक्शन बिझनेस आहे, यात जमीन आपल्या नावावर असली तरी गव्हर्नमेंटला त्याचा टॅक्स भरावा लागतो, ही तीच रक्कम आहे. ईशा तिला सगळं समजावून सांगत होती. ठीक आहे, मनवा म्हणाली. ईशासोबत बोलल्यामुळे तिचं बरंचसं समाधान झालं होतं. आता जाऊ का मी? मला बरीच कामं पेंडिंग आहेत. ईशा चेहऱ्यावर पुन्हा खोटी स्माईल करून म्हणाली. हो, आणि thank you, मनवा म्हणाली. You are welcome, Isha fake smile करून म्हणाली. त्यानंतर ती चेअरवरून उठली आणि लगेच केबिन बाहेर पडली. जाताना तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन एकदम बदलले. किती उडायचं ते उड, उद्या तुझे पंख छाटते, ईशा मनातच खुनशी हसली आणि तिथून निघून तिच्या केबिनमध्ये निघून गेली. मनवा ऑफिसमधून घरी आली. खूप थकली होती ती, त्यामुळे सोफ्यावर रिलॅक्स होऊन बसली. सुनबाई, यशोदा मावशीने मनवाला लगेचच पाहून पाण्याचा ग्लास आणून समोर धरला. धन्यवाद मावशी, मनवा त्यांना हसून म्हणाली आणि पाण्याचा ग्लास हातात घेतला. तुमच्यासाठी चहा आणू की कॉफी? यशोदा मावशी पुन्हा तिला म्हणाली. मला चहा चालेल, मनवा पाण्याचा ग्लास पुन्हा त्यांच्या हातात देत म्हणाली. ठीक आहे. मावशी त्यानंतर किचनकडे वळली. आज घर खूप शांत शांत आहे, मनवा लगेच आजूबाजूला पाहून म्हणाली. मान्यताताई त्यांच्या मैत्रिणीसोबत फिरायला गेल्यात, माई गावी आहेत, तारा मॅडम आणि संपदा मॅडम त्यांच्या कामासाठी बाहेर गेल्यात आणि सौरभ बाबा तर मनाचे राजे आहेत. यशोदा मावशी चहा करत करत त्याला सांगत होती. मनवाला ते सगळं ऐकून हसायला आलं. मावशीने तिला चहा आणून दिला. संध्याकाळी काय बनवू? मावशी विचारत होती. काहीही बनवा, मनवा हसून म्हणाली. ठीक आहे, मी स्वयंपाक करून जरा मंदिरात जाते हां, यशोदा मावशी पुन्हा म्हणाली. आज काय आहे? मनवा म्हणाली. आज चतुर्थी आहे, यशोदा मावशी म्हणाली. ओ ठीक आहे, तुम्ही जा, स्वयंपाक मी करते, मनवा म्हणाली. मी जाईन नंतर, आधी स्वयंपाक करून घेते, यशोदा मावशी म्हणाली. मावशी, तुमचा उपवास असेल ना? मनवा म्हणाली. हो, मग काय झालं, मावशी म्हणाली. मावशी, मग तुम्ही मंदिरात जा, घरचं मी बघते, डोंट वरी, मनवा पुन्हा म्हणाली. पण तुम्ही एकट्या कशा? मावशी म्हणाली. एकटी कुठे, दुसरे नोकर आहेत की, तुम्ही बिनधास्त जा, मनवा त्यांना म्हणाली.
ठीक आहे, मी येईन लगेच, मावशी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली आणि तिथून निघून गेली. मॉम, मॉम असं म्हणत आकाश सोफ्यावर येऊन बसला. आकाश बाबा, तारा मॅडम बाहेर गेल्यात, एक नोकर येऊन आकाशला सांगून गेला. अच्छा, आज घर एकदम शांत का बरं वाटत आहे? आकाशने पुन्हा त्याला विचारलं. घरी कुणीच नाही, सगळे बाहेर गेलेत. मनवा वहिनी तेवढे आहेत, त्यांच्या रूममध्ये आराम करत आहेत, नोकर म्हणाला. अच्छा. आकाश मग तोही त्याच्या रूममध्ये निघून गेला. थोडासा आराम करून थोड्या वेळाने मनवा चेंज करून फ्रेश झाली आणि खाली किचनमध्ये येऊन स्वयंपाकाला सुद्धा लागली. आवडायचं तिला घरातली कामं करायला, त्यामुळे तिला आता थकवा जाणवत नव्हता. आकाशही चेंज करून खाली आला आणि सोफ्यावर बसला. मनवा किचनमध्ये तिचं काम करण्यात व्यस्त होती. मनवा साडीवर होती आणि काम करताना तिने तिचा साडीचा पदर कमरेला खोचला होता. आकाशची वासनेने भरलेली नजर तिच्या कमरेवर खेळली. त्याने आजूबाजूला पाहिलं, कोणी नाही हे लक्षात येताच तो किचनमध्ये गेला. मनवाने तिच्या कामात मग्न होती. भाजी फोडणी घालत होती. आकाश हळूच तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहिला. त्याला तिची गोरीपान पाठ आकर्षित करत होती आणि त्याने अजून तिच्याकडे जात तिच्या पाठीवरून खाली बमवर हात फिरला. त्याचा स्पर्श होताच मनवा एकदम दचकली आणि लगेच मागे फिरली. हाय ब्युटिफुल, आकाश तिच्यावर वरून खाली नजर टाकून पुन्हा म्हणाला. हे काय होतं? मनवा त्याला बघून रागाने म्हणाली. आवडलं? आकाश डोळे मिचकावून तिला एक I wing करत पुन्हा म्हणाला. हो ना, खूप आवडलं, मनवा गालात हसत म्हणाली आणि थोडीशी लाजली. त्यानंतर आकाशने केसातून हात फिरवला आणि अजून तिच्याकडे जात तिच्या पदराखालून दिसणाऱ्या तिच्या गोऱ्या पोटाला हात लावणार की मनवाने त्याच्या प्रायव्हेट पार्टवर जोरात तिच्या पायाचा टोंगळा मारला. आकाश एकदम थंडगार पडला. त्याच्या तोंडून आवाजही निघत नव्हता. तो त्याच्या प्रायव्हेट जागेवर हात ठेवून आश्चर्याने तिच्याकडे बघत मागे सरकला. हे आवडलं? मनवा हाताची घडी घालून त्याच्याकडे रागाने रोखून बघत म्हणाली. क्रमशः. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.